डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर या महामानवावरती आपल्या स्पर्धा परीक्षेत 100% हमखास प्रश्न विचारले जातात. वर्ग अ पासून वर्ग ड पर्यंत सर्व स्पर्धा परीक्षेत प्रश्न विचारले जातात आणि आपण या व्हिडिओमध्ये 100% सगळ्या नोट्स घेतलेल्या आहेत. या नोट्सचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणतेही पुस्तक घेण्याची जरूरत नाही किंवा कशातलाही अभ्यास करायची जरूरत नाही, याची गॅरंटी माझी आहे. 100% आरामात परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न आपण घेणार आहोत. आणि हो, याच्या बाहेर प्रश्न हे आपल्या स्पर्धा परीक्षेत, ती स्पर्धा परीक्षा पोलीस भरती असू दे, तलाठी भरती असू दे किंवा वनरक्षक, वनसेवक, याच्या बाहेर तुम्हाला काहीच विचारले जाणार नाही, याची गॅरंटी माझी आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती एका मार्काला, 2 मार्काला हे प्रश्न विचारले जातात, विचारले जातात म्हणजे विचारलेच जातात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला बाहेरचा उपायच नाही. तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास करूया. तर आपणाला हा व्हिडिओ चांगला वाटल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचा सपोर्ट हवा आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891, गाव महू, मध्य प्रदेश येथे झाला. 14 एप्रिल हा दिवस ज्ञान दिन म्हणून साजरा करतात किंवा ज्ञान दिवस म्हणून साजरा करतात. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. मूळ आडनाव सपकाळ होते. मूळ आडनाव सपकाळ होते. मूळ गाव आंबडवे. आंबडवे गावाच्या नावावरूनच त्यांचे नाव आंबेडकर असे पडले आहे. आईचे नाव भीमाबाई. पहिल्या पत्नीचे नाव रमाई, दुसऱ्या पत्नीचे नाव सविता. त्यांना शारदा कबीर असे म्हणत. त्यांचे प्राथमिक शिक्षण दापोली, रत्नागिरी येथे झाले आहे. 1907 साली सातारा येथून मॅट्रिक पास झाले. 1907 साली सातारा येथून मॅट्रिक पास झाले आहेत. त्यांचे BA Mumbai येथे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पूर्ण झाले आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे गुरु गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले हे होते. बाबासाहेब आंबेडकर प्रथम उच्च शिक्षणासाठी अमेरिका या देशात बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने गेले होते. तर आपल्याला प्रश्न विचारला जातो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षणासाठी अमेरिका येथे कोणाच्या मदतीने गेले होते? तर बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने गेले होते. 1915 साली MA केले. MAचा विषय होता भारतातील प्राचीन व्यापार. 1916 साली डॉक्टरेट PhD बहाल केली. याचा विषय होता भारतीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक पृथकनात्मक परिशीलन. आणि त्यांनी PhD ही कुठे घेतली? कोलंबिया अमेरिका विद्यापीठाने त्यांना PhD बहाल केली. 1920 साली शाहू महाराज यांच्या मदतीने ते इंग्लंडला गेले. 1921 साली लंडन विद्यापीठात MSc पदवी घेतली आणि ह्या MSc पदवीचा प्रबंध Provincial Decentralisation of Imperial Finance in British India हा होता. 1923 साली DSc पदवी घेतली. प्रबंध प्रॉब्लेम ऑफ रुपी, भारतीय रुपयाचा प्रश्न. 1923 साली बॅरिस्टर पदवी घेतली. 1935 साली ते विधी कॉलेजचे प्राचार्य होते. 1924 साली बहिष्कृत हितकारिणी सभा उभारली. त्याचे ब्रीदवाक्य बहिष्कृत हितकारिणी सभेचे ब्रीदवाक्य शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा होता. या संघटनेच्या वतीने हस्तलिखित सरस्वती विलास या नावाने होती. 1925 साली या संघटनेच्या मदतीने सोलापुरात वसतिगृह स्थापन केलीत. 1925 साली समता सैनिक दल नागपूर येथे सुरू केले. 1927 साली समाज समता दल स्थापन केले. 1936 साली स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. स्वतंत्र मजूर पक्षावरती आपणाला हमखास प्रश्न सापडताना दिसतो. तसेच समता सैनिक दल कोणाचे होते याच्यावरती पण प्रश्न आहे. समाज समता दल याच्यावरती पण प्रश्न आहे. 1942 साली शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. 1945 साली पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. 1946 साली मुंबई येथे सिद्धार्थ कॉलेज हे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत स्थापन केले. 1950 साली औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये मिलिंद कॉलेज स्थापन केले. 1956 साली रिपब्लिकन पक्ष स्थापन केला. आता आपण पाहणार आहोत त्यांनी स्थापन केलेली वृत्तपत्रे. 1920 साली मूकनायक हे पाक्षिक होते. सहकार्य मूकनायक वृत्तपत्र काढायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य हे शाहू महाराजांनी केले.
संत तुकाराम महाराजांची वचने छापली जात होती. मूकनायक या पाक्षिकामध्ये संत तुकाराम महाराजांची वचने छापली जात होती. 1927 साली बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. संत ज्ञानेश्वरांची वचने छापली जात होती. तर आपल्याला ही वृत्तपत्रांसोबत त्या वृत्तपत्रांमध्ये कुणाची वचने छापली जात होती याच्यावरती देखील प्रश्न आहेत. म्हणून मी ही नोट्स प्रत्येक ओळ आणि ओळ महत्त्वाची आहे, तर तुम्ही याचा अभ्यास करशील अशी मला अपेक्षा आहे. 1927 साली समता हे वृत्तपत्र स्थापन केले. 1930 साली जनता हे वृत्तपत्र स्थापन केले. 1956 साली प्रबुद्ध भारत, जनताचे रूपांतर प्रबुद्ध भारत यामध्ये करण्यात आले. त्यांच्या सत्याग्रह संघटना 1920 साली अखिल भारतीय अस्पृश्य समाज परिषद मानगाव आणि त्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून शाहू महाराज होते. घोषणा, इथून पुढे अस्पृश्यांचे नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब करतील असे शाहू महाराजांनी जाहीर केले. शाहू महाराजांनी असे जाहीर केले की इथून पुढे अस्पृश्यांचे नेतृत्व बाबासाहेब आंबेडकर करतील. मार्च 1927 चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृतीचे दहन केले. 2 मार्च 1930 रोजी काळाराम मंदिरात सत्याग्रह नाशिक येथे केला. 1930, 31, 32 तिन्ही गोलमेज परिषदेत हजर होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1930, 1931, 1932 तिन्ही गोलमेज परिषदेस हजर होते. 27 डिसेंबर 1932 पुणे करार, येरवडा करार, ऐक्य करार या तिन्ही नावाने 24 एप्रिल 1932 रोजी पुणे करार, येरवडा करार, ऐक्य करार महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात झाला. पुणे करार, येरवडा करार किंवा ऐक्य करार. 1935 साली नाशिक येथे शपथ धर्मांतर निर्णय, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केले. तर 24 सप्टेंबर 1932 साली पुणे करार, येरवडा करार कशाबद्दल आहे? तर अस्पृश्यांना तर हा करार अस्पृश्यांना मतदारसंघाबद्दल आहे, याची तुम्ही माहिती घ्या. 1935 साली नाशिक येथे शपथ, धर्मांतराचा निर्णय. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेथे सांगितले. 1946 ते 47 मजूर मंत्रीपद त्यांच्याकडे होते. स्वातंत्र्यानंतर कायदा मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. 1955 साली भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. 1955 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध समाजाची स्थापना केली. महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबर 1956, म्हणजे महापरिनिर्वाण दिन म्हणजेच त्यांचे निधन 6 डिसेंबर 1956 रोजी झाले, दिल्ली येथे झाले. 14 ऑक्टोबर 1956 नागपूर येथे चंद्रमणी महस्थवीर यांच्याकडून बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तर 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणाकडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली असा प्रश्न विचारला जातो. तर कोणाकडून? चंद्रमणी महस्थवीर यांच्याकडून घेतली. त्यांच्या आपण आता घोषणा पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या घोषणा. भाकरीपेक्षा इज्जत प्यारी ही त्यांची घोषणा प्रसिद्ध आहे. ग्रंथालयाचे नाव राजगृह. त्यांचे एक ग्रंथालय होते, त्या ग्रंथालयाचे नाव राजगृह असे होते. त्यांचे साहित्य आपण पाहणार आहोत. ते पुढील प्रमाणे आहे. Who were Shudras, शूद्र कोण होते हे त्यांचे साहित्य आहे. दुसरे साहित्य आहे थॉट्स ऑन पाकिस्तान, हे त्यांचे दुसरे साहित्य आहे. तिसरे रानडे गांधी अँड जिना हे त्यांचे तिसरे साहित्य आहे. कास्ट इन इंडिया हे चौथे साहित्य आहे. The untouchables हे त्यांचे पाचवे साहित्य आहे. बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर प्रदर्शित झालेले ग्रंथ हे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले, पण डॉक्टर बाबासाहेबांच्या मृत्यूनंतरनं प्रदर्शित झालेले ग्रंथ बुद्ध अँड his धम्म हे त्यांचे साहित्य त्यांच्या मृत्यूनंतरनं प्रकाशित झालेले आहे आणि त्यांचे आत्मचरित्र हे वेटिंग फॉर विजा हे आहे. वेटिंग फॉर विजा हे आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली आणि याच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा.